कोणतीही पूजा असो किंवा कोणतेही कार्यक्रम समारंभ असो, शुभ कार्याच्या सुरुवातीस आपण दिव दीप प्रज्वलन करत असतो. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहो, हाच दीप प्रज्वलनाचा मुख्य अर्थ आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. नवरात्रीत जशी घटस्थापना महत्त्वाची असते अगदी त्याचप्रमाणे अखंड दिवाही तेवढाच महत्त्वाचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये akhand diva कसा लावायचा, का लावायचा, त्यासाठी वात किती घ्यावी, कोणत्या तेलाचा दिवा लावायचा, कोणत्या दिशेला दिवा ठेवावा, त्याचबरोबर akhand diva लावण्याचे नियम कोणते आहेत, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अखंड म्हणजे त्याच्या नावातच आहे बघा, कधीही खंड न पडणारा. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण घरात घटस्थापना आणि akhand diva लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता तेवत ठेवण्याचा नियम आहे. नवरात्रात नऊ दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी akhand diva लावला जातो. नवरात्रीतील नऊ दिवस दिवा तेवत ठेवणे याला akhand diva म्हणतात. akhand diva लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य तसेच घराची भरभराट होते आणि देवीची आपल्यावर अखंड कृपा राहते. म्हणून आपण नवरात्रीमध्ये दिवा हा अखंड लावावा. त्याचबरोबर akhand diva लावल्याने संकल्प सिद्ध होतो, मनोकामना पूर्ण होतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते, घरातील वातावरण पवित्र होतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये akhand diva हा लावला जातो. अशा प्रकारे ज्योतीच्या प्रकाशाने सगळ्या समस्या दूर होतात आणि आई जगदंबेचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर akhand diva हा कधी लावायचा? तर akhand diva हा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लावला जातो. घटस्थापना केल्यानंतर तुम्ही लगेचच हा दिवा लावू शकता. तर akhand diva हा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा आणि त्यानंतर दिवा लावावा. तुम्ही एखादा छोटासा पाट किंवा चौरंग घेतला तरीही चालेल. त्यावरती एखादं लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यावं. तर मी इथे लाल वस्त्र अंथरलेलं आहे. त्यानंतर दिव्याला एक आसन द्यायचं आहे. तर तुम्ही तांदळाचे स्वस्तिक, अष्टदल कमल किंवा तांदळाची रास देखील ठेवू शकता. तर इथे मी अष्टदल कमळ काढत आहे. अष्टदल कमळ काढायला खूप सोपं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक पाहिलं तर तुम्हाला सुद्धा ते लगेचच काढता येईल. तर या ठिकाणी मी तांदूळ असे गोलाकार पसरलेले आहेत. त्यानंतर सर्वात आधी अधिक चिन्ह काढायचं आणि त्यानंतर असं गुणिले चिन्ह काढायचं आणि त्यानंतर या दोन दोनच्या पाकळ्या आहेत तर त्या आपण जोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकूण आपल्याला आठ रेषा ओढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला सोपं जावं यासाठी मी इथे अधिक आणि गुणिले चिन्ह असं सांगितलेलं आहे. तर सर्वात पहिलं अधिक चिन्ह काढायचं, त्यानंतर गुणिले चिन्ह काढायचं, म्हणजे एकूण आपल्याला आठ पाकळ्या या काढायच्या आहेत.
त्यानंतर दोन दोन ज्या रेषा आहेत तर त्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत, त्यामुळे अष्टदल कमळ तयार होतो. तर ते अष्टदल कमळ छान दिसावं त्यासाठी आपण नंतर हाताने त्या पाकळ्या आहेत तर त्या थोड्याशा व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी पांढऱ्या तांदळाने काढलेला आहे. त्यानंतर मी त्यावरती हळदी कुंकू टाकणार आहे. असंही करू शकता किंवा मग लाल रंगीत अक्षता करून त्या अक्षतांनी सुद्धा तुम्ही कमळ काढू शकता. अष्टदल कमळ हे खूप शुभ मानले जाते. तुम्हाला हे येतच नसेल तर मग तुम्ही स्वस्तिक चिन्हही काढू शकता. स्वस्तिक चिन्ह सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले जाते. तर अशा प्रकारे मी दिव्याखाली एक तांदळाचं आसन केलेलं आहे. तर त्यानंतर त्यावरती अशा हळदी कुंकाच्या रेषासुद्धा तुम्ही ओढून घ्यायच्या आहेत. जशा मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत तर त्याप्रमाणे तुम्ही हळदी कुंकाने अशा रेषा ओढून घ्यायच्या आहेत किंवा फक्त तुम्ही हळदी कुंकू वाहिले तरीसुद्धा चालेल. तर हे कमळ किंवा स्वस्तिक काढल्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून दिवा स्थापन करायचा आहे. अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही मातीचा, पितळेचा, चांदीचा, दगडाचा असा कोणताही दिवा लावू शकता. पण मातीचा दिवा लावणं शुभ असतं असं म्हणतात, पण तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही लावा. आणि जरी मातीचा दिवा लावणार असाल तर रात्रभर तो पाण्यामध्ये भिजत ठेवा व नंतर पूर्ण कोरडा करूनच मग तो तुम्ही दिवा लावा. तुम्ही जो कोणताही दिवा लावणार असाल तर तो थोडासा मोठा असायला हवा, त्यामध्ये जास्तीचं तेल बसेल असा दिवा घ्यावा, कारण आपण तो अखंड नऊ दिवस तेवत ठेवणार आहोत. त्यामध्ये सारखं सारखं तेल घालावं लागणार नाही अशा पद्धतीचा थोडासा मोठा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा मोठा दिवा लावला तर त्यामध्ये जास्तीचं तेलही मावतं आणि आपल्याला सारखं सारखं पाहावं पण लागणार नाही. त्यानंतर आता आपण अखंड दिव्यासाठी लागणारी वात बनवूया. तर या ठिकाणी असा पूजा कापूस तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. तो असा कापूस पिंजून गोल केलेला असतो, तर त्यामधून आपल्याला अखंड धागा किंवा अखंड वात काढायला अगदी सोपी जाते. तर अशा कापसाने वात बनवायलाही सोपं जातं, त्यामुळे तुम्ही बाजारातून असा कापूस नक्की घेऊ शकता. ज्यांना कापूस पिंजून अखंड धागा काढायला जमत नाही तर त्यांच्यासाठी हा सोपा मार्ग आहे. तर या कापसाच्या टोकापासून आपल्याला जेवढी जाड वात बनवायची आहे तेवढा भाग आपण काढून घ्यायचा आहे. अखंड दिव्याची वात ही खूप महत्त्वाची असते. बरेच जण रक्षासूत्र म्हणजेच कलावापासून सुद्धा काही जण वात बनवतात. तुमच्याकडे जशी परंपरा आहे तर त्यानुसार तुम्ही करू शकता किंवा वात बनवू शकता. तर हा असा धागा काढल्यानंतर म्हणजेच कापसाची एक साईड थोडीशी आपल्याला जेवढी वात पाहिजे आहे तशी काढून घ्यायची आहे आणि ती थोडीशी आपल्याला वरती हातावरती थोडंसं तुम्ही पावडर टाकून जरी वळली तर छान वात होते, तर पावडर टाकूनही तुम्ही वळू शकता. तर तुम्हाला कुठे थोडासा जाड वाटत असेल तर थोडंसं वात तुम्ही ओढून घ्या तिथे आणि त्यानंतर ती हातावर थोडीशी वळून घ्या, म्हणजे वात ही घट्ट पण होईल आणि ती कुठे जाड मोठी पण होणार नाही.
अखंड दिव्याची वात ही नेहमी एक वीत चार बोटे एवढी घ्यावी, म्हणजेच सव्वा हाताच्या मापाची तरी ही वात असावी. एक वेळ ती थोडी मोठी झाली तरी किंवा उरली तरीही चालेल, मात्र ती कमी नको पडायला, याची आपण काळजी घ्यायची आहे. कारण नऊ दिवस आपल्याला ही वात बदलायची नाही, याची कोणतीच हालचाल करायची नाही, त्यामुळे हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. नऊ दिवस जो दिवा लावायचा तो एका जागी असणार आहे, त्यामुळे मोठी वात मोठा दिवा असावा. तर मी तळहातावरती असं वातीला पीळ देऊन बनवून घेत आहे. तर आता बाजारामध्ये सुद्धा हल्ली अशा आपल्याला अखंड दिवा लावण्यासाठी वाती सहज उपलब्ध होऊन जातात, पण त्याही तुम्ही घेऊ शकता. पण आपण आपल्या हाताने देवासाठी काहीतरी बनवलं याचं आपल्या मनाला खूप मोठं समाधान असतं. त्यामुळे तुम्ही अशी वात नक्की बनवा किंवा मग तुम्ही घरातला कापूस जो असतो आपला तो सुद्धा पिंजून तुम्ही वात त्याची मोठी बनवू शकता. या अखंड दिव्यामध्ये आपल्याला कधीही एकेरी वात लावायची नाही, तर ती सिंगल वात कधीही लावायची नाही, कधीही दुहेरी वात लावायची आहे. तर अशा प्रकारे मोठी वात बनवून या त्याची दोन टोकं आहे ती तुम्ही एक साईडला करून घ्या, म्हणजेच आप तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर अशा प्रकारे मोठी वात बनवून याची दोन टोकं आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहेत, म्हणजे दुहेरी वात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे. तुम्ही दररोज सुद्धा दिवा लावत असताना नेहमी दिव्यामध्ये एक वात कधीही लावू नये, दिव्यामध्ये दोन वाती नेहमी लावाव्या. वाटलं तर पुन्हा एकदा तुम्ही हातावरती वात वळून घेऊ शकता. तर मी एवढी मोठी वात इथे बनवून घेतलेली आहे. आता ही वात आपण दिव्यामध्ये घालणार आहोत. तर दिवा लावताना हा नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला करावं, म्हणजेच दिव्याचं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला करायचं आहे. शक्यतो वात ही पूर्वेलाच करावी, मात्र दक्षिण दिशेला चुकूनही दिव्याचं तोंड करू नका. तर मी अष्टदल कमळवरती हळदी कुंकू वाहून हा दिवा तिथे स्थापन केलेला आहे. तुम्ही दिव्याखाली एखादी प्लेटसुद्धा ठेवू शकता, जेणेकरून थोडंसं तेल वगैरे सांडलं तर त्या प्लेटमध्ये सांडेल. मी तुम्हाला सांगितलं की दिव्याची वात ही उत्तर किंवा शक्यतो पूर्व दिशेलाच करावी, पण तुम्ही जर असा पितळेचा गोलाकार दिवा घेतलेला असेल तर अतिशय उत्तम आहे, कारण ही वात थेट वर जाते, म्हणजेच ब्रह्मांडाकडे जाते आणि हे तर अतिशय शुभ असतं, त्यामुळे असा देखील दिवा तुम्ही वापरू शकता. तर हा दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शक्यतो तीळ आणि मोहरीचंच तेल या दिव्यासाठी वापरलं जातं. याचं कारणही तेवढंच वेगळं आहे. या दिव्यासाठी तीळ किंवा मोहरीचं तेल का वापरावे, तर या तेलाचा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती हळूहळू दूर होते. जसा जसा दिवा हा हळूहळू जळत जातो तशी तशी आपल्या घरातील नकारात्मकताही संपत जाते. तसेच वास्तुदोष, पितृदोष हे सुद्धा हळूहळू कमी होत जातात.
जशी ज्योत हळूहळू जळत जाते तशी हळूहळू नकारात्मकताही संपत जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. तर हेच मुख्य कारण आहे तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल दिव्यामध्ये घालण्याचं. अखंड दिवा लावण्याआधी तुम्ही संकल्प जरूर करावा. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करावा आणि देवी आईला विनवणी करावी की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी गणपती बाप्पा, देवी आई आणि भगवान शिव यांचे ध्यान करावे. तुम्ही जर तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवी आईच्या उजव्या बाजूला ठेवावा किंवा घटाच्या उजव्या बाजूला ठेवावा आणि कोणत्याही तेलाचा तुम्ही दिवा लावत असाल तर तो देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा. दिवा स्थापन केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. देवीला सांगायचं आहे की हे देवी आई, तू आज माझ्या घरी आलेली आहेस तर माझ्या घरात तुझा अखंड वास असाच राहू दे. कारण नवरात्रीमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात नऊ दिवस वास करत असते. त्यामुळे आपल्याला ही प्रार्थना देवीला करायची आहे. अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही एखादा दिव्याचा मंत्रही म्हणू शकता आणि मंत्र शक्य नसेल तर मग तुम्ही शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा श्लोक म्हटला तरीही चालेल. आपण लावलेला अखंड दिवा शांत होऊ नये त्यासाठी शक्यतो झाकणाचा दिवा वापरावा. आता बाजारामध्ये असे दिवे म्हणजे झाकणाचे दिवे सहज उपलब्ध आहेत किंवा वरती काचेचं झाकण असलेले सुद्धा दिवे बाजारामध्ये उपलब्ध आहेत, तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर त्यामुळे दिवा हा शांत होण्याची किंवा मालवण्याची भीती नसते. बघा, आपला दिवा कधीही शांत झाला म्हणजेच विझला तर तो विझला असं न म्हणता मालवला किंवा शांत झाला असं म्हणावं. आणि जर आपल्या हाताने चुकून दिवा गेला किंवा शांत झाला किंवा कधी कधी अचानक वारा येतो, खूप हवा येते, त्यामुळे सुद्धा दिवा शांत होऊ शकतो. तर घाबरून जायचं काहीही कारण नाही. देवी आईची माफी मागून आपण तो पुन्हा काडीपेटीने प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा जप करावा, म्हणजे एक प्रकारची देवी आईची क्षमा मागायची. बऱ्याच वेळानंतर दिव्याला काजळी येते, तेव्हा काय करायचं? तेव्हा एखादं छोटंसं निरंजन घ्या आणि ह्या दिव्याला आधी ते निरंजन लावायचं आणि त्यानंतर हा दिवा विझवून तर याची काजळी काढून घ्यायची. त्यानंतर त्या छोट्या दिव्यानेच हा दिवा लावून घ्यायचा आहे. असं पण तुम्ही करू शकता किंवा मग हल्ली बाजारामध्ये सुद्धा काजळी काढण्यासाठी चिमटा सुद्धा मिळतो, तर त्याने जर तुम्हाला हळुवारपणे काजळी काढता येत असेल तर वात थोडीशी आधी मोठी करून घ्यावी आणि त्यानंतर मग तुम्ही काजळी काढू शकता.
त्यामुळे अखंड ज्योत आहे ती शांत होणार नाही. आपण अखंड दिवा लावला असेल तर त्या दिव्याची योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे. घराला कुलूप लावून कुठेही बाहेर जाऊ नये. घरामध्ये एकतरी व्यक्ती असावी किंवा तुम्ही मग सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येणार असाल तर मग आधीच जाताना त्या दिव्याची थोडी मोठी वात करावी आणि त्यामध्ये योग्य त्या प्रमाणात तेल घालावं, असेही तुम्ही करू शकता. तर तो दिवा अखंड आहे, त्यामुळे आपण वारंवार त्यामध्ये तेल घालत असतो. तर तेल घालताना तुम्ही जर बाहेरून आला असाल तर आधी स्वच्छ हातपाय धुवून घ्यावेत आणि त्यानंतरच दिव्यामध्ये तेल घालावं. घरात अखंड ज्योत तेवत असेपर्यंत घरातील वातावरण शांत असावं, भांडण टाळावे, शाकाहारी जेवण करावं, ब्रह्मचर्याचे पालन करावे. तसेच अखंड ज्योत अशा ठिकाणी ठेवावी की जिथे वारा कमी असेल, त्यामुळे दिवा विझण्याची भीती राहणार नाही. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवली जाते, तशी आपली आत्मज्योत सदैव तेवत राहावी आणि आपण सदैव जागृत राहावे याची जाणीव करून देण्यासाठी नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावला जातो. तर अखंड दिव्याची ही ज्योत आपल्याही आयुष्यात प्रकाश घेऊन येवो, सकारात्मकता पसरवो, हीच सदिच्छा. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.